तर नमस्कार सगळ्यांना. आज योगिताच्या किचनमध्ये नवीन पदार्थ बनवणार आहे. नवीन पदार्थ म्हणजे तुमच्यासाठी हाय रेग्युलर, पण माझ्यासाठी नवीन आहे. तर मी बनवणार आहे आज मोमोज. तर चला, मोमोज कुणाकुणाला आवडते तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपली रेसिपी कंटिन्यू बघत राहा. चला, आता काय काय घ्यायचं, काय काय लागतंय ते तुम्हाला दाखवते. बस झाला आता, लय रडली. कांदा कापताना व लय रडू आलं. कांदा हे बघा, एवढे सगळं इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी कट करून घेतले आणि किती बारीक केले बघा. मस्तपैकी असं बारीक चिरून घ्यायचं. माझ्याकडं तसला कटर आहे, त्यामुळं मी त्यांनाच बारीक चिरलेला आहे. तर चला, तुम्हाला दाखवते अजून काय काय करायची प्रोसेस पुढे. हे बघा, मी अशा प्रकारे बारीक एकदम सगळं कट करून घेतलेलं आहे. याच्यात मी काय काय घेतलं बघा. हे आहे कोबी, हे कांदा, हे टमाटो, ही शिमला मिरची, ही आपली काकडी आणि ही बटाटासुद्धा घेतले मी. आणि अजून आपल्याकडं जी फळभाजी असतील ती घेऊ शकता. अजून गाजर म्हणा, तुमच्या तुमच्या मनानं. माझ्याकडं नव्हतं गाजर म्हणून मी काही घेतलं नाही. तर आता हे आपण शॅलो फ्राय करूया, म्हणजे थोडंसं फ्राय करायचं. ह्याला मीठ मसाला टाकून आपलं वाफलून घ्यायचं थोडंसं, जास्त पण पकवायचं नाही, कारण आपण मोमोज जेव्हा पकवणार आहोत तेव्हा ते पकवून निघणार आहे. तर चला, आता ही ताट घेतले मस्तपैकी. आता ती कट करून तर झाले आपलं. आता ही ताट कशासाठी घेतले तर ह्याच्यात आपण पीठ मळणार आहोत. आणि आपलं मोमोज मैद्याचं नसून गव्हाच्या पिठाचं असणार आहे. तर चला, आपण पीठ मळून घेऊया, म्हणजे ती मोमोजचं फ्राय वगैरे करूस तर आपलं पीठ चांगलं मुरल तेवढंच. तर झालं बघा, अशा प्रकारे आपलं चपातीला जसं पीठ मळतं तसंच मळून घेतलंय मी. आता हे भिजते, आपण ह्याला झाकून ठेवूया तर असं. आणि ही आपण मस्तपैकी फ्राय करूया. मी इथं करायला लागले मोमोज, तर हे आलंच बघा मध्ये मध्ये करायला. पापड दिसलं का लागलं भाजायला आणि खायला. अहो राहू द्या, मला पाहिजे होतं की. बरं चला, असं द्या, आपण आपले आपण करूया.
Koçmom koçmom.
खचमम खचमम. आपलं तेल तापले मस्तपैकी. बघा, तडतडली का?
तडतडलं तडतडलं.
तसंच मग आता हे पण भाजून घ्यायचं.
टाकायचं काय?
सगळं टाकून भाजून घ्यायचं आपल्याला.
ओके. मोमोज आहे काय?
मामोज आहे मामोज. ओके मध्ये टाकलं का सगळं?
टाकलं.
आता ह्यालाच आपण
हातानं परतायचं?
हातानं परततो का अजून कसं?
मला वाटलं हातानं परत काय. वाटतं ना.
ओके, परतून घे मग हा.
हां, परतून घेते, तर तुम्ही या एखादी झोप टाकून. तर आता आपलं हे थोडंसं परतून झालेलं आहे. आपण आता त्याच्यात काय करूया, मस्तपैकी मला काय ह्यानं परतायला येईना बातड्यानं, त्यामुळं उलताना आपलं घेतले. आणि आता त्याच्यात आपण मसाला टाकूया मस्तपैकी. तर मी एवढं मसाला घेतले तर बघा टाकायला, हे सगळं आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यात. आता तुम्ही म्हणचाल ह्यांनी होतं कुठं गेलं, तर ह्यांनी गेलं अजून फिरशे म्हणलं नाही का मी जा का तुम्ही पडा म्हणलं थोडंसं. तर चला आपण हे तर मस्तपैकी आपण मसाला वगैरे टाकून अजून एकदा असं छान हलवून घेतलं. तर आता बघा ह्याला छान असं टेक्चर आलंय का नाही, कलरफुल दिसायला ना, आधी कसं वेगळं दिसत होतं.
हा, बरोबर आहे अगं. पिवळं पिवळं झालं.
तर आता तर आता ही भाजी रेडी आहे आपल्या मोमोजसाठी. आता आपण गॅस बंद करूया आणि थोडीशी थंड होऊ द्या, कारण आपल्याला ती त्याच्यात भरायचं आहे मोदकासारखं, त्यामुळं थोडंसं नॉर्मल गार करूया.
हम्म.
आता मी गॅस बंद केलाय. तर चला पुढे बघत राहा. तर चला आपली भाजी इथं मस्तपैकी गार झाली आहे बघा, बऱ्यापैकी, तशी गरमच आहे, पण आपण इथं मोमोज करून घेऊया. या हो का, पिठाचं गोळं करून घेतले. तर आता ह्याला पुरीचा आकार द्यायचा मस्तपैकी. एक मोमोज बघा, बाकीचं माझी मी एकटी करते, नाही तर तुम्ही म्हणचाल सगळं मोमोज करताना दावायला लागली बाई अजूनही. देखो ये मेरा कमाल. आता ह्याला आपण मस्तपैकी असं करूया, मोदकाचं मोदक जसं बनवतो का आपण तसं करायचं. आता ही एक साईडनं केलं, आता ह्याच्यात भरायचं. बाबांनो गरीबाला येत नाही बरं का, पण त्यातनं पण गरीब करण्याचा प्रयत्न करते. काय चुकलं वगैरे असेल तर समजून घ्या होय. आणि मी माझ्या पद्धतीनं करायचं प्रयत्न केलंय, तुमची पण पद्धत असेल असू शकते, असा विषय नाही, कारण ते खाण्याचा पदार्थ आहे, आपण जसं त्याला चव देऊ तशी चव लागत असते. तर ह्या प्रकारचा माझा पहिला मोमोज तयार आहे.
मोमोज आहे का मोदक आहे?
मोमोज आहे, मोदक गोड असतंय, हे तिखट आहे.
मत कसा केलं मग ते?
हा, मग ते मोदकासारखं मोमोज कसं असतंय.
बरं बरं, कर मग सगळं.
आता ही पहिला झालाय आपला मोठा, त्यामुळं आपल्याला अंदाज गावलाय. मग आता बारीक करायचं. आता माझं ही मोमोज बनवून झाले ते बघा, मी असं केलं एवढं. आता म्हणलं इथं पाणी गरम करायला ठेवा, म्हणजे आपलं मोदक सॉरी मोमोज ह्याच्यात ठेवता येते. तर मी तर आपल्या इडलीच्या कुकरमध्ये करणार आहे. तर तुम्ही इडलीचा कुकर नसला तर इडलीच्या कुकरमध्येच करणार आहे. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही बघू शकता, तुमच्याकडं कढई वगैरे तर असतेच, तर त्याच्यात पण होऊ शकते. जसं आपण आळूवड्या उकडतो ना तशा पद्धतीनं करायचे. तर आळूवड्या काय इडलीच्या कुकरमध्ये उकडून घेता येत नसते त्या, पण तरी मोदक घेता येते. तर मोदक असो किंवा आपलं मोमोज असो तर ती इडलीच्या म्हणजे ह्या कुकरमध्ये उकडून घेता येतात. तर आपलं पाणी पण तापलेलं आहे मस्तपैकी. आता आपण एक एक करून ठेवून देऊया मोमोज. तर आपण लावून घेऊया ह्याला तेल, म्हणजे आपला मोमोज खाली चिटकणार नाही. आणि तेल लावून झालं का इथं पाण्याला उकळी फुटलेली आहे, मस्तपैकी त्याच्यात ठेवून देऊया. चला एक एक करून मोमोज पण ठेवूया ह्याच्यात. मी ह्याच्यात का करते त्याचा मेन मुद्दा असा आहे की आपलं मोमोज लय येतं आणि इडलीच्या भांड्यात कसं एकदम 16 मोमोज उकडून निघतात, त्यामुळं आपण ह्याच्यात ठेवूया. चला आता बाकीचं ठेवून घेऊ. आता अशा प्रकारे ठेवून झालं बघा माझं. आता हे आपण ह्याचं झाकण लावून चांगलं 15 मिनटं असंच उकडून घेऊया, म्हणजे छान आपली इडली जशी शिजते तसं ही पण उकडून निघेल. तर चला आपलं मोमोज तयार आहे मस्तपैकी, जाऊन देऊया नवऱ्याला, बघू आवडते का. ए धरा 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 धरा.
भाजून तर आणखी तसंच आणलं काय?
ए भाजत असते देवे.
तसंच दिसायला आहे असं.
अव उकडले, भाजण्यापेक्षा उकडलेलं कसलं भारी आहे बघा.
हा, उकडलंय.
हेल्दी हेल्दी आहे सगळं. त्याच्यामध्ये काय आहे?
बोलतोय की.
गरम आहे, गरमागरम आणले होय. त्याच्यात काय काय आहे? फळभाज्या आहे त्या.
फळभाज्या.
हां, आणि तळलं ना.
पालेभाज्या.
ए पालेभाजी असते वे.
फळभाज्या ना पालेभाज्या असते. <laughs>
अव कांदा टमाटर त्याला फळभाजी म्हणते ती.
चांगलं लागतंय, चांगलं लागतंय.
है ना?
ही खाऊन बघा की.
ही आणि ती एकच आहे का? <laughs>
त्यांना ती मोमोज नाही मोदक काय म्हणते ती. त्यांना करंजीसारखा मोमोज. तर आजची रेसिपी इथं संपलेली आहे. Tata bye bye. कसं झालंय सांगितलं आता नवऱ्यानं.
चांगलं चांगलं.
आता शिवानी आले शाळेत ना, शिवानीला पण देती दुसऱ्या प्लेटात.
हम्म.
जरा गार झाल्यावर देते हा बाळा तुला, पोळतोय.
ते पळायला लागलं.
हां चला मग Bye.
Tata bye bye.